माझ्याकडं.
आता लय उशीर झालाय. चुकलं म्हणली काय आणि पाया पडली काय, उपयोग काय होणार नाही काय ते. आता तुझी चुकी आणि तू आणि तुझे आईबाप आणि ती मस्का एकामेकाला थापत बसा, पण आमच्याकडे येऊ नका आता.
म्हणून सांगतो मम्मीनं.
हा, सांगू दे जा.
झाल्या झालं हो, आता चुकलं म्हणते ना मी तुम्हाला.
अजिबात नाही.
हा?
ते तुझ्या बापाला सांग चुकी कोणाची होती. लय बोलत होती नवऱ्याकडे बघायला, नवरा लय येड्या करायला लागलाय. आ नवरा असाच करतोय, तुम्ही बघ नाही. काय तुझ्या आईबापांनी तर येऊन केलं? औ काय केलं काय तुझ्या आईबापांनी तर येऊन?
तुम्हाला काय त्यांनी मारलं काय का तुम्हाला काय?
आपण तो कशाला माणसं गोळा केली मला सांग की.
मग तुम्ही ऐकला.
चार माणसात झाले ना माझे. कविता नवरा दारू पितोय, असा करतोय, तसा करतोय, भांडणं करतोय, रान इकलं. आ तेव्हा तुला कळलं नाही घरातल्या घरात मिटवायचं? सगळी बहीण, मेवना, आई बाप, भाऊ सगळी गोळा केलं.
झालं पावसाला तर सुरुवात. जरा काय वारं कावर सुटलं की लाईट गेली. आभाळ तर चौकंड एक झालं या. घरात तर नुसतं काळं डोम ह्यावं, काय सुद्धा दिसत नाही. हा लाईट नाही आणि काय नाही. आणि इथं बसल्या तर या ह्यानी ताप ही आला या. जावं म्हणलं दवाखान्यात तर नीट बोलायला तयार नाही तर. होय हो. जावाय दवाखान्यात. आ
सांगितलं बघा बापानं जाताना काल, नवऱ्याला असा मस्का लाव, एकात आणून अजून लाव. तेव्हा मग नवरा काय तर पैसे दिले, आली लगी मस्का लावायला. काय लागा तुमची पद्धत? हा बास करा की नाटक.
मला तुमच्याकडं पैसे नका इथं, तुम्ही दवाखान्यात जावा.
होय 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 होय. ह्याच्या आधी सगळी माझं माझं ना आता न काय इथं होय. आता असं नका म्हणायचं आणि परत म्हणायचं द्या कुठं इथं, कुणाला दिलेत, किती राहिलेत बघू इकडं. तुमची नाटकं मी चांगलं ओळखून आहे काय, तुम्ही तसलं मला समजू नका. याडा हाय लगेच मी बोलल्यावर येईल जाईल, तसलेला तर अजिबातच बळी पडू नका.
कोण बळी पडतंय?
हा
काय म्हणलंय कोण? आ तुम्हाला काय हे करायचं नाही का भांडण तंडाण काय?
काय म्हणलंय कोण? तुझ्या संग माझी बोलायची इच्छाच नाही तर तू ही तीनदा येऊन डबडा असं धरून हा चला ताप आलाय, कशाला तीनदा ती नाटकं करते तू?
तुम्हाला ताप आलाय का नाही?
ती मला ताप येऊ दे नाही थंड वाजून येऊ दे. मी तुला म्हणलंय मला गोळी दे, चल दवाखान्यात घेऊन. तुला बोललोय मी काय?
आवा पण स्वतःच्या जीवाला तुम्ही बघा ना.
माझा जीव माझी मी बघेन, तू माझ्या जीवाची काळजी करू नको. घरी खाया पिया घालून डसतो लावल्यावर स्वतः जीवाची काळजी घ्या.
ताप झाला तर मला होईल, तुला काय होतंय का? माझी मी बघीन ना.
किती त्रास करून घ्यायचा असतो आ?
तू माझ्यापाशी येऊ नको, तुला मी लाच सांगतोय.
मग कुठं जाव
ती डबड्यावर तर माझा व्हिडिओ पिडिओ काढूच नको.
नव मी कुठं जाऊ सांगा बरं तुम्ही.
तुला घर आहे ना, घरात जाऊन बस, माझी मी बाथरूम मध्ये राहील.
घराला काय करायचंय मला?
हा मग ह्याच्या आधी तुला घर पाहिलं होतं, गुरं पाहिली होती, रान ऐकू देत नव्हती.
घराला काय करायचं? तुम्ही नसल्यावर काय करायचं?
आता जिरलं काय पाक एकला, आता पैसे ती 7-12 बी ते नावा निघाला. पहिल्या काळात होतं, खरेदी केल्यापासून 40 दिवस अधिकार चालत होता, आता नाही चालत. तुला सांगते ती तुझं भाऊ बहीण कमेंट करून 40 दिवस अधिकार चालतोय, करा कंप्लेंट, करा केस. काय नाही बादराव म्हणाव 7-12 रेडी झालाय. काय तीच उद्या जर नाही ऐकना तर येईल माणसं घेऊन आणि घेल ताबा.
नव तुम्ही काय अडवण करताय?
काय येड्यावानी तुझ्या संग मला बोलायचं नाही, काय येड्यावानी बी बोलायचं नाही, शाण्यावानी बोलायचं नाही.
झालं एवढं.
झालं,
तुम्हाला त्या पोरांची काय काळजी वाटत नाही?
बघीन माझी मी.
हा दमली मी आता.
तू कशाला होय गे, भांडून भांडून दमली काय चांगली. आता बरोबर आहे ना, दमणारच की. आता आई वडिलांची शिकवण आहे, आता लगेच पार्टी बदलणार, त्यामुळं आता होणारच आहे असं. आम्हाला चांगलं माहिती आहे.
आई बाबा शिकवण आहे.
हां,
आई बाप काय मला वाईट शिकवते तर
चांगलं शिकवून गेले तर माहीत आहे की आम्हाला बी किती चांगलं शिकवलंय ते.
काय वाईट वाटतंय व.
काय वाईट वाटत नाही आणि मला काय कोणाचं सुखदुःख बी नाही. ते तुझी आई जाणं, बाप जाणं, तू जाणं, आपल्याला अजिबात त्या विषयावर बोलायचं पण नाही आणि काहीच नाही. झालं माझं, राहिलं तर थोडं पैसे तेवढं मिळाले, मी जाणार आहे घर सोडून, तुमच्याकडे बघाय बी येत नाही.
झालं तेवढं करून
झालं, पोट भरलंय माझं बी या घरात चांगलं भरपूर.
गरज लागत नाही परत.
अजिबात नाही. अरे तोंड दाखवा येत नाही, भेव नका.
कुठं जाऊन जाऊन जाणार आहे तुम्ही?
कुठं बी जाईन पण तुमच्या दारात येणार नाही. तुम्हाला वाटत असेल पैसे आहेत तर तोपर्यंत जाईल, संपल्यावर तर येईल, तसल्या भ्रमात राहू नका. संपलं तर तिकडंच काळं करीन, पण तुमच्याकडे बघा येणार.
आम्ही काय करायचं?
ते बघा तुमच्या बाप्पानं सांगितले सगळ्यावर ताबा पाहिजे म्हणल्यावर गुरं आहे ती घर आहे, बघा काय करायचं.
करू नका काय उगं मला पण टेन्शन देऊ नका आणि तुम्ही पण टेन्शन घेऊ नका. चांगलं सांगते मी तुम्हाला,
मी कोणाला पहिल्यापासून बी टेन्शन दिलं नाही आणि इथनं पुढे बी मला द्यायची कोणाला गरज नाही.
येड्यावानी करू नका व. तोटा दोघाचा आहे, माझा एकटीचा नाही.
काय काय नाही,
दोघांनी सावरलं तर हाय, नाही तर का आहे सांगा तुम्ही. आज एकामेकाला आपण बोलायचो भांडायचो, आपण एकामेकाला तुटलोय का?
तुटलोय विषय संपवायचाच आहे. विषय मी वाढवणार नाही, संपवणार आहे. काय ज्या दिवशी बाकीचे पैसे मिळते, हां विषय बायकोचा आणि नवऱ्याचा काय ठेवणार नाही मी. काय आहे ते बाकीचं तुला.
मला विशेष घ्यायचा नाही ती. 8-15 ते महिना गेलाय तुझा, हाय ती चालायचं. आता रान इकलं म्हणूनच तर लगी बहिणीला बोलवलं, मेवण्याला बोलवलं, भावासनी बोलवते, बापाला फोन करूस तर बाप येतोय. सगळ्यांनी आता तुम्ही येड लावाय धरले ती काय?
मग तुम्ही काय करताय?
काय नाही, मला गरज नाही तुझी बी नाही आणि त्या तुझ्या बापाची नाही, आईची बी नाही, आणि ऐकायची बी मला कोणाची गरज नाही.
झालं का एवढ्या?
अरे होऊ दे नाही तर राहू दे, किती तर झालं का एवढ्यानं, झालं का एवढ्यानं. तुला कमी पडत असलं तर दे तू जाताना त्यातलं अजून लाख 1.5 लाख रुपये.
तेवढं बघताय पोरांचं. लाखा दीड लाखानं
आणि ते तुझी तू बघ की, बागव नाही तर ठेव, का मला करायचं नाही.
पोरं घेऊन जावा मग. पोरं माझ्यापाशी कशाला ठेवून जाताय? तुमची आहे ती ना, तुम्ही घेऊन जावा.
टाकीन मी त्यांना हॉस्टेलला, मग तुला द्यायची काय गरज आहे? बघ तू त्यांचं काय करायचं ते माझी मी, तू नको ते टेन्शन घेऊ.
मी टेन्शन घेते एका गोष्टीचं, तुम्ही स्वतःला का त्रास करून घेता? हा,
स्वतः ना आधी दुसऱ्याला त्रास दिला तेव्हा ते विचार करायचा ना, मी कशा पाय ह्यांना त्रास दिला जाणून बुजून, हातानं करून का खायला सांगितलं, मी केलेलं का खाऊ दिलं नाही, त्यावेळेस ती विचार करायचा. आता काय त्याचा उपयोग आहे? अरे आता किती जरी मस्का आणला आणि थापला कोणी सांगितलं, हायात बदल होणार नाही. जी माणूस एकदा मनातनं उतरतो ते उतरतो, फिरून मनात येत नसतो.
स्वतःच्या आयुष्याचं वाटोळ आहे काय?
ते हो, आयुष्याच वाटोळ असू दे नाही तर नसू दे, काय काय नाही.
स्वतःच्या आयुष्याचं वाटोळ आहे. तुमच्या पण आहे आणि माझ्या पण आहे, एवढं ध्यानात ठेवा. म्हणून म्हटलं जरा भान टकुर डोकं जरा ताळ्यावर ठेवा. आपण काय बोलतोय काय नाही जरा विचार करा, खोली खोल जावा. लगे ही सोडून देतो ती सोडून देऊन असं ही होत नसतं काय.
खोली जाण वड्या जाण घराजा काय यात विषयच नाही. ह्यात एकदा बसलंय ना ते बसलं, यातनं एकदा माणूस कोण बी असून निघून गेला गेला, परत यात जागा नाही.